आणि कर्मचाऱ्यांचा संपाचा शासकीय सेवेवरती, विशेषतः रुग्णसेवेवरती परिणाम होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या घाटी रुग्णालयातले सर्व शासकीय कर्मचारी संपावर आहेत, त्यामुळे रुग्णसेवेवरती परिणामाची शक्यता व्यक्त होते आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या संपाचा आढावा घेतले आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
जुन्या पेन्शनसाठी पुन्हा एकदा राज्य सरकारी कर्मचारी रस्त्यावरती उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर सरकारसोबत काल चर्चा झाली, मात्र त्यात कुठलाही तोडगा निघाला नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा जुनी पेन्शन एकच मिशन असं म्हणत या ठिकाणी हे सगळे कर्मचारी आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. हे दृश्य आहेत घाटी रुग्णालयातील, हे सगळे शासकीय कर्मचारी आहेत आणि यांची मागणी आहे की जुनी पेन्शन या ठिकाणी लागू करावी आणि त्यासाठी एकच मिशन जुनी पेन्शन अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. काय मागण्या आहेत, का कशासाठी हा पुन्हा एकदा संप आहे?
आमची मूळ जिव्हाळ्याची मागणी आहे की जुनी पेन्शन योजना योजना त्यांनी पूर्वलक्षी प्रभावाने आहे तशी लागू केली पाहिजे. यापूर्वी मार्च महिन्यामध्ये आम्ही संप केला होता, त्यावेळी राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही याच्यावर नक्कीच तोडगा काढू. काल सुकाणू समितीची जी बैठक झाली ती देखील निष्फळ ठरलेली आहे. ठोस निर्णय शासनाने काही घेतलेला नाही आहे. त्यामुळं आजपासून सर्व राज्य शासकीय कर्मचारी जवळपास सतरा लाख कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत.
सरकारसोबत जी चर्चा झाली त्यामध्ये सरकारने तुम्हाला ही पेन्शन आम्ही लागू करू असं ठोस स्वरूपात आम्हाला किंवा लेखी स्वरूपात काही दिलेलं नाही आहे, त्यामुळे हा संप सुरू केलेला आहे.
हम सब एक है, एकच मिशन, जुनी पेन्शन म्हणत हे सगळे कर्मचारी पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरलेत. राज्यातले सतरा लाख कर्मचारी आजपासून संपावर आहेत. शासनासोबत झालेला चर्चा निष्फळ ठरल्यानंतर पुन्हा एकदा हे कर्मचारी आपल्याला रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. कॅमेरामन बाळासाहेब पाचवण्यासह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.